संपूर्ण विश्वाला सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश देणारे दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, ज्यांचं चित्त पौर्णिमेच्या शीतल चंद्रमाप्रमाणे शांत होतं, गंभीर होतं, निष्कलंक होतं, असे ते महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध. तथागताने समग्र मानवी जीवनाच्या दुःखमुक्तीसाठी स्थापन केलेला पावन पवित्र असा सद्धम्म अर्थात बौद्ध धम्म आणि या सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा तथागतांचा पूजनीय श्रावक संघ, भिक्षू संघ, अशा या जगातल्या महान त्रिरत्नांना सर्वप्रथम अभिवादन करतो. बुद्धरत्न, धम्मरत्न आणि संघरत्न हे जगातले तीन अत्यंत महत्वाचे रत्न आहेत, अत्यंत पवित्र मानल्या जाणारे रत्न आहेत, ज्या रत्नांचा स्वीकार तुम्ही आम्हीच नाही तर जगातल्या तमाम बुद्धिप्रामाण्यवादी लोकांनी, विज्ञानवादी लोकांनी, परिवर्तनवादी लोकांनी, समतावादी लोकांनी केला. असे हे जागतिक कीर्तीचे रत्न, ज्या रत्नांचा स्वीकार जगाने केला, त्या रत्नांची ओळख ज्या महापुरुषांनी आम्हाला तुम्हाला करून दिली, ज्यांनी तुमचं आमचं नातं हे थेट बुद्धाशी आणि पर्याय जगाशी ज्यांनी जोडलं, ज्यांच्या असीम अशा त्यागामुळे आज आपण एवढं वैभवशाली आणि सुखपूर्ण जीवन जगत आहोत, असे ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, आधुनिक बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीला सुद्धा विनम्र अभिवादन करून आजच्या या धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टच्या दुसऱ्या सत्यशोधक विश्व धम्म परिषदेच्या या मंचावर उपस्थित आदरणीय आमचे सन्मित्र पूज्य भंते आर आनंदी थेरो, या कार्यक्रमाचा अध्यक्ष आदरणीय माळी सर, उद्घाटक आयुष्मान ॲडव्होकेट पाटील साहेब, त्याचबरोबर मंचावर उपस्थित आमचे सलगर सर, विश्वास तरटे सर, आमच्या उराडे मॅडम, आमच्या मिंचेकर मॅडम, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राच्या राजकीय आंबेडकरी राजकीय चळवळीत नेतृत्व करणारे आमचे शहाजी कांबळे सर, कामगार नेते केसरकर सर आणि उपस्थित आपण सर्वजण, आपल्या सर्वांच्या प्रती मी प्रचंड प्रचंड मंगलमैत्री व्यक्त करतो. आज या विश्व धम्म परिषदेच्या माध्यमातून मला वाटते या हल्ली पाच पन्नास वर्षाचा जो काही आपला धम्माचा इतिहास आहे, जेव्हापासून बाबासाहेबांनी आमचं धर्मांतर केलं, बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध दिला, तेव्हापासूनचा हा साठ सत्तर वर्षाचा काळ आपण पाहतो आहोत. ज्या पद्धतीनं या देशामध्ये बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध दिल्यानंतर ज्या ज्या लोकांनी बुद्ध धर्म स्वीकारला, बुद्धाचा विचार स्वीकारला, बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गाने जाण्याचा संकल्प केला, त्या त्या लोकांनी प्रचंड प्रचंड अशी प्रगतीची झेप घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून बुद्धाचा हा जो धम्म आहे हे सातत्यानं लोककल्याणकारी आहे, माणसाचं हित साधणार आहे, हे त्यातून सिद्ध होते. आज ही धम्म परिषद यासाठीच आहे की लोकांना हा बुद्धाचा जो काही विश्वशांतीचा मार्ग आहे, लोककल्याणाचा मार्ग आहे, तो कळला पाहिजे. या देशातली आजची परिस्थिती सगळेजण सांगत होते की हा देश आता काय हिंदू राष्ट्र होणार आहे, काय हिंदू राष्ट्राकडे झुकतो आहे. बरोबर आहे, हा देश हिंदू राष्ट्राकडे झुकतो आहे. ज्या दिवशी या देशामध्ये रामाचं मंदिर प्रस्थापित झालं त्या दिवशीच हिंदू राष्ट्राची मेढ रोवल्या गेली आहे देशामध्ये. त्याचं कारणही तसंच आहे. आपण फक्त भाषणे करत बसलो आणि त्यांनी मात्र त्यांची जे काही साध्य आहे ते साध्य त्यांनी साधून घेतलेलं आहे. बघा ना तुम्ही, त्यांच्या अनेक संघटना आहेत, अनेक संघटना त्यांचा त्यांचा विचार मोठा करण्यासाठी, त्यांच्या त्यांच्या लोकांना मोठं करण्यासाठी, त्यांचा त्यांचा विचार या देशात या समाजात रुजवण्यासाठी त्यांच्या किती किती प्रक्रिया सुरू आहे. त्यांची भजनं सुरू आहेत, त्यांची कीर्तनं सुरू आहेत, त्यांच्या यात्रा सुरू आहेत, त्यांचे भजनं सुरू आहेत, अभंग सुरू आहे, त्यांच्या गावागावामध्ये पारायण सुरू आहे, महाआरत्या सुरू आहे, आहे का नाही? मूर्ती कलश सुरू आहे, कलश पूजन सुरू आहे. ठिकठिकाणी टीव्हीच्या माध्यमातून त्यांचे संस्कार घडवण्याचं काम सुरू आहे. आणि जिकडं तिकडं मात्र तेच वातावरण त्यांनी तयार केलं. संघटना आली काय? विश्व हिंदू परिषद असेल, आर एस एस असेल, सनातन असेल, बजरंग दल असेल, तुमचे धारकऱ्यांचं आता ते आहे ते ते एक असेल, अनेक संघटना त्यांच्या काम करतायत. आपण लक्षात घेतलं पाहिजे, आमच्या जिल्ह्याच्या बाजूला सांगलीमध्ये ते भिडे राहतात, वयस्कर व्यक्ती आहे, ऐंशी वर्षाची व्यक्ती आहे, पण आजही सायकलवर, बसमध्ये जिथं जसं जसं मिळेल त्या त्या पद्धतीनं त्यांचा विचार पेरण्यासाठी, त्यांचा विचार मोठा करण्यासाठी, त्यांचा विचार वाढला पाहिजे यासाठी ती व्यक्ती प्रयत्न करत आहे. विचार तर वाढणार ना. त्यांची माणसं जागोजाग काम करत आहेत, आमची माणसं काय करत आहेत हा मोठा संशोधनाचा प्रश्न आहे. आमचा ऐंशी वर्षाचा काय करतोय?
आमचा सत्तर वर्षाचा काय करतोय, आमचा साठ वर्षाचा काय करतोय, पन्नास वर्षाचा काय करतोय, चाळीस वर्षाचा काय करतोय, आमचा तरुण काय करतोय, याचं आत्मपरीक्षण आता आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. उगाच हिंदू राष्ट्र बनणार आहे असं म्हणण्यात काय अर्थ नाही, ते बनतच आहे. बाबासाहेबांनी जे संविधान तुमच्या आमच्या संरक्षणासाठी निर्माण केलं, हा संविधानाचा विचार जतन करण्यासाठी आम्ही काय प्रयत्न करत आहोत हा खरा प्रश्न आहे. तो प्रत्येकानं आपण स्वतःला विचारला पाहिजे. मी बाबासाहेबांचा अनुयायी, जे संविधान आपलं रक्षण करतं ते संविधानच आता खऱ्या अर्थानं धोक्यात आलेलं आहे आणि त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. आणि अशा वेळेला आम्ही घरात शांतपणे बसून आहोत, अशा वेळेला आम्ही एकमेकावरती टीका करत आहोत. एक संघटना दुसऱ्या संघटनेच्या माणसाला स्वीकारत नाही, दुसरी संघटना तिसऱ्या माणसाला स्वीकारत नाही. एकमेकांचा तिरस्कार या संघटनांमध्ये सुरू आहे आणि आपणच आपले पाय त्या खेकड्याप्रमाणे एकमेकांच्या ओढण्यामध्ये मग्न आहोत. अशाने आपला विचार कसा पोचायचा, कसा मोठा व्हायचा? आज आमची विहार बघा, काचा फुटलेल्या, मूर्ती नाही साफ, धूळ बसलेली, कोणी झाडायला नाही, कधी अगरबत्ती नाही, कधी वंदना नाही. त्यांची मंदिरं पहा, त्यांची मशिदी पहा, त्यांच्या गुरुद्वारा पहा, त्यांचे चर्च पहा. त्यांचा त्यांचा विचार मोठा करण्यासाठी ती लोक कशा पद्धतीने नियोजन करतायत, राबतायत, कष्ट घेतायत. मग ही जी काही बाबासाहेबांची जी काही लेकरं आपण स्वतःला म्हणून घेतो, ज्या बाबासाहेबांनी आपल्याला बुद्धाचा मार्ग दिला, तो बुद्धाचा मार्ग जतन करण्यासाठी आपण कुठली कृती करतो हा मोठा प्रश्न आहे. बाबासाहेबांनी सांगितलं शासनकर्ती बना, आपण भाषणकर्ती बनत चाललो, हा खरा मोठा दोष आहे. समजून घेतलं पाहिजे. हा विचार संपण्याच्या मार्गावरती आहे. हा विचार संपवण्यासाठी अनेक लोक काम करत आहेत, तो वाचवण्यासाठी आपल्याकडून प्रयत्न झाला पाहिजे. आणि जी लोक प्रयत्न करत आहेत त्यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. जी लोक हा धम्म वाढवण्याचं काम करत आहेत, भिक्षू संघ असेल, धम्म प्रचारक असतील, अनेक संघटनांचे लोक धम्मासाठी काम करत आहेत, या लोकांच्या पाठीमागे हा विचार जतन करण्यासाठी आपण तन्मन धनाने उभं राहिलं पाहिजे. पण तसंही होताना दिसत नाही. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या पंधरा वर्षापूर्वीची सर फार परिस्थिती बेकार होती. म्हणजे पंधरा वर्षापूर्वी नव्वद टक्के लोक लग्न हे हिंदू पद्धतीने व्हायचे, बरोबर काय? नव्वद टक्के लोक हे हिंदू पद्धतीने लग्न करायचे. म्हणजे मी आजरा, गडहिंग्लज, चंदगड, भुदरगड या भागात तर तुम्ही गेला तर अजूनही तिथे पन्नास टक्के लोक हे हिंदू पद्धतीनेच लग्न करतात. आणि या परिस्थितीमध्ये या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या पंधरा वर्षानंतर आज जी काही माणसं राबतायत, दीक्षितांसारखी माणसं, भंतेजींसारखी माणसं, धम्मप्रचारकांसारखी माणसं जी राबतायत, त्यांच्या या कष्टामुळं आज जवळजवळ हिंदू पद्धतीनं आमची समाज बांधव लग्न करायचं विचार करत नाही. ते आता बौद्ध पद्धतीने लग्न करायला सुरुवात झालेली आहे. हे धम्मप्रचारकांचं फलित आहे ना.
हे धम्मप्रचारकांनी केलेलं हे परिवर्तन आहे ना. आज लोकांमध्ये जागृती होत आहे, लोक धम्माकडे आकर्षित होत आहेत, हे धम्म प्रचारकांमुळे शक्य झालेलं आहे. आणि मग त्यांचा उचित आदर झाला पाहिजे, त्यांचा उचित सन्मान झाला पाहिजे, आहे का नाही? आज या धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून मला वाटतं इतिहासात पहिल्यांदाच कुठल्या तरी भंतेजींना धम्म जीवन गौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे. यापूर्वी कोणत्याच भंतेजींना धम्म जीवन गौरव पुरस्कार मिळालेला नाही. मी तर म्हणतो मला पस्तीसाव्या वर्षी मिळाला. रिटायर झाल्यानंतर लोकांना मिळतो धम्म जीवन गौरव पुरस्कार. ज्या लोकांच्या आता हातपाय चालत नाही, जे लोक आता घरात बसून राहतील, आहे का नाही? तुम्ही रिटायर झाले, आता घरात बसा, तुम्हाला जीवन गौरव पुरस्कार दिला. मला तुम्ही पस्तीसाव्या वर्षी दिला, म्हणजे लवकरच माझा जलदान विधी तुम्ही करणार बहुतेक. जलदान विधीचं तुमचं स्वप्न पूर्ण होणार नाही, काळजी करू नका. आणि हे हे जी लोक आहेत धडपड करणारी, ही जगली पाहिजे ना. हे तरुण भंतेजी आहेत बघा, वयाच्या बाराव्या वर्षी, म्हणजे जेव्हा हाफचड्डीतून मुलं फुल पॅन्टीकडे जातात तेव्हा हाफचड्डीतून हे डायरेक्ट चिवरावर आणले. म्हणजे एवढ्या लहान वयामध्ये त्यांनी आपल्या अंगावरती चिवर घेतलं. त्यांनी एवढ्या लहान वयामध्ये त्यांच्या अंगावरती काशा वस्त्र घेतलं का, कशासाठी? तर बाबासाहेबांचा मी अनुयायी आहे आणि बाबासाहेबांचा जो काय धम्माचा विचार बाबासाहेबांनी आपल्याला दिलाय तो पोचला पाहिजे, लोकांमध्ये गेला पाहिजे. त्यांचं गाव कुठं माहित नाही, सांगणार पण नाही, मला माहित आहे. त्यांचं गाव कुठं, हजार किलोमीटर लांब. त्यांचं पूर्वीचं नाव काय माहित नाही. म्हणजे आपल्या गावाचा, आपल्या जुन्या नावाचा, आपल्या जुन्या वस्त्रांचा, आपल्या जुन्या संपत्तीचा, आपल्या आई वडिलांचा, भाऊ बहिणीचा, आपल्या जुन्या सगळ्या संस्काराचा, आपल्या केसांचा, विविध रंगाच्या वस्त्राचा, वेगवेगळ्या चविष्ट अन्नाचा, असा सगळा त्याग करणारी ही जी माणसं आहेत यांचा उचित आदर सन्मान होणं गरजेचं आहे ना. यांचा जर हे पूजनीय आहेत ना, सरांनी सांगितलं, देवदत्त सरांनी, हा भिक्खू संघ पूजनीय आहे, बुद्धाने सांगितलेलं आहे, हा आहुनियो पाहुनियो अंजली करणीयो, हा भिक्खू संघ जो आहे हा पवित्र आहे, पूजनीय आहे. घरादाराचा त्याग करून, सर्व संघ परित्याग करून हा समाजासाठी राबतो आहे. ऐन तारुण्यात चिवर घेऊन समाजात काम करणं, अरे थट्टा नाही ती, थट्टा नाही ती. भिक्खू संघाचं जीवन म्हणजे रखरखत्या त्या याच्यावरती वनव्यावरती चालण्यासारखं ते जीवन आहे आणि म्हणून त्याचा सन्मान होणं फार गरजेचं आहे. अनेक लोकांना भंतेजी भेटल्यानंतर त्यांना पहिल्यांदा काय म्हणावं हेच माहित नाही. या भागामध्ये अजूनही लोक नमस्कार म्हणतात, धम्म परिषदेच्या स्टेजवर नमस्कार. आम्ही आमच्या सुरुवातीची जी भेट आहे तीच दुरुस्त करू शकलो नाही एवढ्या वर्षामध्ये. आम्ही एकमेकांमध्ये नमस्कार का म्हणतो? बरं, नमस्कार का वाईट आहे असं म्हणत नाही, नमस्कार चांगलंच आहे, परंतु जी आपली संस्कृती आहे ती जोपासली पाहिजे ना. म्हणा ना जय भीम नमो बुद्धाय, भेटल्यावर जय भीम नमो बुद्धाय म्हणा, आमचा नमस्ते सुटला नाही. लोक जय भीम म्हणायला लाजताय की काय माहित नाही. हे हे बदललं पाहिजे, हे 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 परिवर्तन झालं पाहिजे.
यासाठी ही माणसं मंडळी राबराब राबत आहे. ते भिक्खू राबत आहे, दीक्षितांसारखे सर राबत आहे. आणि म्हणून आपण भिक्खूंचा त्याग हा लक्षात घेतला पाहिजे. हे भिक्खू कितीतरी लांबून आलेले असतात, त्यांचं आयुष्य हे संपूर्ण जीवन आपल्या या धम्म चळवळीसाठी त्यांनी अर्पण केलेलं असतं. कधी अन्न मिळतं, कधी मिळत नाही, कधी झोपायला मिळतं, कधी मिळत नाही, कधी चांगल्या ठिकाणी राहायला मिळतं, कधी राहायला मिळत नाही. प्रचंड प्रचंड अवघड गोष्ट आहे. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही काहीतरी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याला लोक सहकार्य करतात, काही लोक करत नाहीत. त्यांनी जर केलं तर आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी आपण बुद्धविहारांची निर्मिती करू शकतो. शोकांतिका आहे, या कोल्हापूर जिल्ह्या शहरामध्ये एकही बुद्धविहार नाही. देवदत्त सर, या कोल्हापूर शहरामध्ये एकही बुद्धविहार नाही. आहेत ते समाज मंदिर आहेत दोन चार. हे बुद्धविहार निर्माण व्हावे यासाठी का प्रयत्न होत नाही? आमच्या राजकीय चळवळी, सामाजिक चळवळी, धार्मिक चळवळी कुठे कमी पडत आहे? भंतेजी त्या रानामध्ये, त्या वसगडेच्या रानामध्ये विहार बांधण्याची संकल्पना पुढे आणतात, त्याला ही लोक हातभार का लावत नाही? भंतेजी ते विहार आपल्या छातीवर घेऊन जाणार आहेत का? भंतेजींनी जी संपत्ती जमा केली आहे, समजा काही लोकांना वाटतं भंतेजी लय संपत्ती जमा, ती संपत्ती ते सोबत घेऊन जाणार आहेत का? तर हे वारसा इतिहास लोकांना ते पुढे घेऊन जाणार आहे. आणि म्हणून सरांनी आणि मोमाने सरांनी मगाशी म्हटलं की तुम्ही नेतृत्व करा. कसं नेतृत्व करणार? अशा पद्धतीने जर भिक्खूंचा जर आपल्याला भिक्खूंना जर आपण भिक्खूंना जर आपण त्यांना सहकार्य करत नसू तर हे नेतृत्व कसं निर्माण होणार, हे हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या भिक्खूंच्या सन्मानार्थ जो काही हा जो काही सन्मान मला दिला, निश्चितच या धम्मभवनचा आभारी आहे. इथून पुढल्या काळात तरी आपण या धम्म चळवळीच्या प्रचार आणि प्रसारासाठी जे जे लोक योगदान देतात, जे जे लोक कार्य करतात, त्या त्या लोकांना आपण सहकार्य करण्याची भूमिका ठेवली पाहिजे. हे भिक्खू म्हणजे कोण हो? ते काय आभाळातून पडलेले आहेत का? ते कुणीतरी आईच्या उदरातून आलेले आहेत. त्यांना कुणीतरी आई आहे, बाप आहे, वडील आहे, भाऊ आहे, शेती आहे, वाडी आहे, ते सगळं सोडून ते आलेले आहेत, धम्म प्रचार करत आहेत. त्यांचा काय स्वार्थ आहे? त्यांचा काहीही स्वार्थ नाही. ते निस्वार्थी लोक असतात. त्यांना मिळालं काय, आता हा सन्मान मिळाला असता काय, न मिळाला असता काय, मला फरक पडला असता का, माझं काम तर सुरूच राहिलं असतं ना. परंतु धम्मभवनला असं वाटलं की या उच्च लोकांचा सन्मान झाला पाहिजे, यांना प्रेरणा मिळाली पाहिजे, आपणच यांना पुश केलं पाहिजे, अशी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून हा जो भिक्खू आहे तो तुमच्याच घरातला एक सदस्य आहे, तुमचाच मुलगा आहे, तुमचाच भाऊ आहे. अशा पद्धतीनं आपण त्यांच्याशी आपण नातं निर्माण केलं पाहिजे. भंतेजी भेटले तर त्यांचा आदर केला पाहिजे, त्यांना हात जोडून वंदामी भंतेजी म्हटलं पाहिजे, शक्य असेल तर गुडघ्यावर बसून वंदन केलं पाहिजे, शक्य असेल तर त्यांना आर्थिक दान दिलं पाहिजे, कधी योग आला तर त्यांना भोजन दिलं पाहिजे, कधी त्यांना वस्त्र दिलं पाहिजे. त्यांच्या पायातली चप्पल येते कुठून हा प्रश्न तुम्ही तुमच्या मनाला विचारा ना. भंतेजींच्या पायातली चप्पल येते कुठून? बरं, सकाळी उठल्याबरोबर त्यांना ब्रश करायला कोलगेट लागत असेल, त्यांना ब्रश लागत असेल तो येतो कुठून? त्यांना आंघोळीला साबण लागत असेल तो येतो कुठून? त्यांना सरकारी निधी तर काही मिळत नाही, आम्हाला सरकार काय पगार देत नाही. पण हे चाललंय कसं? हे लोकदानातूनच चाललेलं आहे. त्याचा विचार आपण करावा. आणि मी सुद्धा या दान पुण्यामध्ये, कारण बुद्धानं म्हटलेलं आहे जगातली सर्वात मोठी दानाची जी शेती कोणती असेल, पुण्याची शेती, पुण्यम खेतम, पुण्यक्षेत्र कोणता असेल तर तो भिक्षू संघ आहे. आणि म्हणून जितकं जितकं तुम्ही भिक्षू संघासाठी कराल तितक्या तितक्या पद्धतीचं कुशल कर्म तुमच्या हातून घडत राहील. आणि म्हणून आपला हा धम्म विचार जगवणारी ही माणसं आपण जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करा असं मी आवाहन या निमित्ताने करतो. आणि पुन्हा एकदा मी धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टचा अत्यंत अत्यंत आभार व्यक्त करून आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद. यानंतर मी भारतीय बौद्ध महासभेचे आदरणीय जिल्हा.